फोटो घ्या ना, फोटो.
फोटो घे रे, घे रे. नाही, बघ, कसं बाहेर धरलंय. नाही, बातमी करू आपण मला. हे राहू दे.
एक काम कर, चिमटा.
चिकन नाही ना काय करणं कार्यकर्ता आहे.
या ठिकाणी खरं तर धामण या नावाचा साप माझ्या बंगल्यामध्ये खरं तर आता एक रेस्क्यू टीमचे जे फोन केल्याबरोबर खरं तर रेस्क्यू टीम या ठिकाणी रेस्क्यू टीमचे आमचे मित्र राजकुमार, आमचे मित्र राजकुमार रेस्क्यू टीमचे आणि आमचे शेजारचे आमची हे जाधववाले, हे खरं तर यांनी लगेच हा धामणा या नावाचा सर्प आहे आणि हा लगेच पकडला. मी खरं तर बाहेर चालू होतो, परंतु मला फोन आला की इथं आमच्या कोण आहे तो?
मी कुरिअरवाले अमर शिंदे.
कुरेलवाले अमर शिंदे हे आमचा पार्सल घेऊन आलते कुरेलवाले आणि ते आल्यानंतर त्यांनी फोन केला की तुमच्या घरामध्ये साप निघालेला आहे. इथं आले त्याने पाहिलं तो इथं लपून बसलेला होता आणि अशा प्रकारचा हा खरं तर धामणा म्हणून या सापाची जात आहे आणि म्हणून खरं रिस्क टीमची मी या ठिकाणी आभार मानतो की असं कुठेही बी सर्प निघाला, धामण निघाली, ताबडतोब रिस्क टीमला कळवा आणि तशा प्रकारचा लगेच धरून कुठल्या प्रकारचा घाबरून न जाता त्याला त्या ठिकाणी काही हातबोट न लावता अशा प्रकारचा हा खरं तर साप हा माझ्या बंगल्यामध्ये आज निघालेला आहे आणि हा पकडलेला आहे. मी त्यांचं खरं तर अभिनंदन करतो आणि खरं तर त्यांना धन्यवाद देतो. या अत्यंत कमी वेळामध्ये खरं तर हे त्यांनी पकडला आणि मी त्यांना खरं तर माझ्यातर्फे त्यांना मी 500 रुपयाचं बक्षीस देतो. हे असेच यांना खरं तर हे तिघजण आहेत, तर यांना मी तिघ जणांना हे 500 रुपये बक्षीस देतो.
जा, हातामध्ये घे, जा.
आला हात नाही धर रे.
हात लाव.
हात लाव ना. धन्यवाद. चल.